नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत गुरुग्रहाच्या कृपेने सहा जूनपासून या चार राशींच्या लोकांना मिळणार सुख समृद्धी आणि संपत्ती. तर मंडळी, त्या राशी कोणत्या आहेत याविषयीची माहिती पाहूयात. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुग्रहाचे वर्षातून एकदाच राशी परिवर्तन होते. सध्या गुरु वृषभ राशीमध्ये असून अकरा महिन्यापर्यंत याच राशीत राहणार आहेत. सात मे रोजी गुरुचा अस्त झाला होता. तसेच सहा जून रोजी गुरुग्रहाचा उदय होणार आहे. गुरुग्रहाचा उदय काही राशींच्या व्यक्तींना शुभ तर काही राशींच्या व्यक्तींना अशुभ फळ देणार आहे. तर आपण या व्हिडिओत शुभ फळाविषयी माहिती पाहणार आहोत. वृषभ रास, गुरुग्रहाचा वृषभ राशीतच उदय होणार आहे. यामुळे या राशींच्या व्यक्तींच्या आयुष्यात अनेक सकारात्मक बदल दिसून येतील. त्यांना नवीन जबाबदाऱ्या हाताळण्याची संधी मिळणार आहे. समाजात मानसन्मान वाढणार आहे. या काळात आर्थिक परिस्थिती आपली उत्तम राहणार आहे. कुटुंबात शुभ कार्य होण्याचे योग दिसून येत आहेत. अडकलेले कामं तुमचे पूर्ण होणार आहेत. आरोग्याच्या तक्रारी आपल्या बंद होणार आहेत. परदेशात जाण्याचा योग आपल्या कुंडलीत दिसून येत आहे. मानसिक तणावापासून आपण मुक्त होणार आहात. वैवाहिक जीवनात आपणास सुखाची प्राप्ती होणार आहे. दुसरी रास आहे कर्क रास. कर्क राशींच्या व्यक्तींना देखील गुरुग्रहाच्या उदयामुळे खूप अनेक चांगले फायदे होणार आहेत. या काळात तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येणार आहे. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशनचे योग दिसून येत आहेत. गुंतवणूक करणे आपल्यासाठी या काळात फायदेशीर राहणार आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी जर आपण करत असाल तर आपणास यशाची प्राप्ती होणार आहे. आपणास गोड फळाची प्राप्ती होणार आहे. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येणार आहेत. उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होणार आहेत. तिसरी रास आहे सिंह रास. गुरुग्रहाचा उदय सिंह राशींच्या व्यक्तींसाठी खूप खास ठरणार आहे. या काळात तुम्हाला पदउन्नती होण्याचा योग दिसून येत आहे. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नोकरीची प्राप्ती होणार आहे. दूरचे प्रवास आपले घडणार आहेत. उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होतील. या काळात तुमचा मानसन्मान सुद्धा वाढणार आहे. या राशींच्या व्यक्तींना आयुष्यात खूप नवे बदल या काळात दिसून येणार आहेत. आर्थिक चणचण आपली दूर होणार आहे व आपल्या उत्पन्नात नवे व मोकळे मार्ग होणार आहेत. कुटुंबासोबत आपले संबंध अधिक घट्ट व प्रेमाचे असणार आहे.
नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येणार आहेत. कुटुंबासोबत आपण या काळात फिरायला जाण्याचा सुद्धा योग दिसून येत आहे. चौथी रास आहे वृश्चिक. तर मंडळी, गुरुग्रहाच्या उदयामुळे वृश्चिक राशींच्या व्यक्तींनाही अनेक फायदे होणार आहेत. या काळात भाग्याची आपणास पुरेपूर साथ मिळणार आहे. भौतिक सुखाची प्राप्ती आपणास होणार आहे. मुलासोबत आनंदी क्षण व्यतीत करण्यास आपणास मिळणार आहे. वैवाहिक जीवन सुखमय राहणार आहे. आर्थिक परिस्थिती आपली उत्तम राहणार आहे. आपल्या जोडीदारासोबत आपले प्रेमाचे वातावरण राहणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.